न्यूज। एक चोवीस रोजी, रोजी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गात उपवर्गीकरण करणे आणि क्रिमेलियर लागू करण्याबाबत दिलेल्या निर्णयाची महाराष्ट्र राज्यात अंमलबजावणी न करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गाच्या आरक्षणासंदर्भात दिलेल्या निर्णयाच्या विरोधात आणि केंद्र व राज्य सरकारांनी या निर्णयाची अंमलबजावणी करू नये यासाठी देशातील विविध संघटना व पदाधिकारी यांच्यामार्फत दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत बंद पुकारला आहे या भारत बंद आंदोलनाला आमच्या सम्राट अशोक सेना संघटनेचा सक्रिय पाठिंबा असून संघटनेच्या वतीने आम्ही यामध्ये सहभागी आहोत तसेच आमच्या संघटनेच्या वतीने या निर्णयाचा निषेध नोंदवून सविनय निवेदन सादर करीत आहोत की आपण महाराष्ट्र राज्यात या निर्णयाची अंमलबजावणी करू नये ही विनंती सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांच्या संविधान पीठाने त्यापैकी माननीय न्यायाधीश बेला त्रिवेदी यांनी या निर्णयाच्या विरोधात नोंदवलेले मुद्दे विचारात घेणे आवश्यक आहे हा निर्णय घटनाबाह्य असून भारत देशाच्या राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा पंधरा व मधील तरतुदी आणि अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीसचे उल्लंघन करणारा आहे आपण आमच्या निवेदनाची दखल घ्यावी आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे उपवर्गीकरण करू नये तसेच क्रिमीलेअरची अंमलबजावणी करण्यात येऊ नये अन्यथा अन्यथाम सर्व संघटनांना देशभर महाराष्ट्रभर जनआंदोलन उभारावे लागेल त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीस पूर्णतः शासन जबाबदार राहिल्याची कृपया नोंद घ्यावी ही विनंती यावेळी सम्राट अशोकसेना महाराष्ट्र राज्य आकाशदादा शिरसाट हा भारत बनला जाहीर पाठिंबा देणाऱ्या संघटना आक्रमक संघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टीचर्स असोसिएशन डाटा अमरावती विभाग भगवान रविदास फेडरेशन राष्ट्रीय चर्मकार महासंघ ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन असे अनेक संघटना व अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते या आंदोलनात यावेळी उपस्थित होते बंद भारत बंदला आज अकोल्यातून आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने जो एक ऑगस्टला निर्णय घेतला उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचा जो मुद्दा या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने पारित केला त्याच्या विरोधात आज अकोला जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना हे रस्त्यावर उतरले आहेत आम्ही मागणी करतो जो काही सुप्रीम कोर्टाने उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचा जो आम्हाला आरक्षण दिलेलं आहे या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी आहे आर्टिकल तेरा आर्टिकल चौदा आर्टिकल संला या ठिकाणी याला डावलून हा निर्णय दिला आम्ही या ठिकाणी मागणी करतो की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय पुन्हा रद्द करावा आणि जशा पद्धतीनं पुन्हा पूर्व संविधान होतं त्याच पद्धतीनं आरक्षण आम्हाला देण्यात यावं कारण की आर्टिकल ए, आर्टिकल तीनशे एक्केचाळीस आणि आर्टिकल तीनशे बेचाळीस मध्ये अनुसूचित जाती जमातीला जा... स्मार्ट अहमदनगर